तर नमस्कार मित्रांनो, तर आज कराड वडगावमध्ये झालेल्या शर्यतीमध्ये क्रमांक एक नंबर मारलेली गाडी छत्रपती संभाजीनगर तळेगावमधील आहे आणि या जोडीचं नाव सम्राट आणि राजा आहे. तर या जोडीची चर्चा सकाळपासूनच सुरू होती आणि या गाडीने बकासूरच्या पण फेरीत पहिला क्रमांक मिळवलेला. तर असं या जोडीनं आज प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. गाडी मालक खूप खुश होतं आणि त्यांना आवर्जून विचारण्यात आलं की येणाऱ्या शर्यतीमध्ये सातारा जिल्ह्यात परत त्यांची गाडी दिसू शकते का, तर गाडी शंभर टक्के इथून पुढे दिसणार असं गाडी मालकांकडून बोलण्यात आलं. तर मित्रांनो, अशी झाली आजची कराड वडगावमध्ये झालेल्या मैदानाची फायनल. तर ही गाडी सातारा जिल्ह्यात दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्यांदाच लागलेली आहे. तर यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर आजची फायनल अशी झाली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.